14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीदिनी डॉल्बीला परवानगी द्यावी, रिपाईच्या मातंग आघाडीची सातारा जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परवानाधारकांची शस्त्रे पोलीस ठाण्यात जमा करण्यास झाली सुरुवात. सातारा लोकसभा मतदारसंघातून रिपाई एचे तिकीट जिल्हाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांना जाहीर. अद्याप राष्ट्रवादीच्या खासदार शरद पवार गटाकडून प्रस्ताव आलेला नाही, आमदार पृथ्वीराज चव्हाण यांचे लोकसभा उमेदवारीवरून स्पष्टीकरण. सातारा शहरातील मंगळवार तळ्याजवळील रामाचा गोट पुलाच्या संरक्षण भिंतीचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची नागरिकांकडून होत आहे मागणी. माण तालुक्यातील सिद्धनाथ सहकारी पतसंस्थेचे नूतन स्वीकृत संचालक संजय गांधी यांचा आमदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते माण तालुक्यातील दहिवडी येथे करण्यात आला सत्कार. जातीयवादी पक्षाच्या उमेदवाराला थारा मिळणार नाही. पाटण तालुक्यातील काळोली येथे महाविकास आघाडीच्या मेळाव्यात माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे प्रतिपादन. सातारा लोकसभा निवडणुकीसंदर्भात इंडिया आघाडीतील कराड उत्तर व दक्षिणमधील कार्यकर्त्यांचा मेळावा कराड येथील पंकज हॉलमध्ये संपन्न. कोरेगावच्या श्री केदारेश्वर धर्मशाळेच्या दोन मजली इमारतीचे मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले भूमिपूजन. जिल्ह्यातील दुष्काळी परिस्थिती व लोकसभा निवडणुकीमुळे शासनाने तमाशा कला पथकांना अनुदान द्यावे, लोकनाट्य तमाशा मंडळ व्यवस्थापक लवाळे यांनी केली मागणी. सातारा शहरातील गोडवली येथे रस्त्याचे काम सुरू. सामाजिक कार्यकर्ते रवी पवार यांची माहिती. परिसरातील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण. सातारा लोकसभा मतदारसंघासाठी वंचित बहुजन आघाडीतून मारुती जानकर यांना उमेदवारी जाहीर. हुतात्मा कर्नल संतोष महाडिक यांच्या स्मारकबाबत पाठपुरावा केल्याबद्दल माजी सैनिक शंकर माळवदे यांचा सातारा शहरातील सदर बाजार येथे करण्यात आला सत्कार. वाई तालुक्यातील भुईंज येथील किसनवीर साखर कारखान्याने शेतकऱ्यांच्या खात्यावर सोसायटीच्या व्याजापोटी जमा केले 300 कोटी, व्हाईस चेअरमन प्रमोद शिंदे यांनी दिली माहिती.
माण तालुक्यातील कुळकजाई येथे माढा लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराबाबत शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या माननीय शेखर गोरे गटातील कार्यकर्त्यांची कुळकजाई येथे बैठक संपन्न. माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण सातारा लोकसभेची जागा लढण्यास तयार. राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष खासदार शरद पवार यांच्याकडून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना सातारा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी हिरवा कंदील मिळण्याची शक्यता. विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील आणि त्यांचे पुत्र सारंग पाटील यांचे पाटण येथील महाविकास आघाडीच्या मेळाव्याकडे पाठ. महाबळेश्वर तालुक्यातील पाचगणी येथील ST stand परिसरात अवैधरित्या सुरू असलेल्या दारू अड्ड्यावर पोलिसांचा छापा, दारूच्या बाटल्या मुद्देमाल केला जप्त. कराड तालुक्यातील मसूर येथील व परिसरातील पाणी प्रश्न भाजपचे कराड उत्तर निवडणूक प्रमुख मनोजदादा घोरपडे यांनी सोडवल्याबद्दल मसूर ग्रामस्थांनी मनोज घोरपडे यांचा केला सत्कार. सातारा जिल्ह्यातील प्रादेशिक परिवहन कार्यालयात 4 स्पीडगन वाहने दाखल. ही वाहने महामार्ग, राज्यमार्ग व अन्य ठिकाणी तैनात करण्यात येणार आहेत. निर्धारित वेग मर्यादेपेक्षा अधिक वेगाने गाडी चालवणाऱ्या वाहन चालकांना ई-चलन जारी केले जाणार आहे आणि दंड ऑनलाईन भरण्यासाठी मोबाईल फोनवर संदेश मिळणार आहे. कराड तालुक्यातील आटके गावाच्या हद्दीत सँट्रो कार महामार्गाच्या कडेच्या खड्ड्यात गेल्याची घटना सोमवार दिनांक 1 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडली. या अपघातात 2 जण जखमी, कारचे मोठ्या प्रमाणावर नुकसान. पाटण तालुक्यातील मल्हारपेठ ही महत्त्वाची बाजारपेठ मानली जाते. परिसरातील अनेक गावे तसेच वाड्या वस्त्यावरील ग्रामस्थ बाजारासह इतर साहित्यांच्या खरेदीसाठी मल्हारपेठला येतात. मात्र येथील पार्किंग व्यवस्थेचे 3 तेरा वाजल्यामुळे पादचाऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. पाटण शहरातील अंतर्गत रस्ते झाले खड्डेमय. ठिकठिकाणी रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य. वाहनधारकांना वाहन चालवताना करावी लागत आहे तारेवरची कसरत.
पाटण ते मुळगाव मार्गावरील कोयना नदीच्या पुलाजवळ कचऱ्याचे साम्राज्य, पाटण नगरपंचायतीचे सोयीस्करपणे दुर्लक्ष, परिसरातील नागरिकांना दुर्गंधीचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर येथे ऊसतोड मजुराच्या 2.5 वर्षाच्या चिमुरड्याचा रहिमतपूर बोरगाव रस्त्याकडेला खेळत असताना अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत गंभीर जखमी होऊन झाला मृत्यू. अपघातानंतर अज्ञात वाहनचालक घटनास्थळावरून पसार. रहिमतपूर पोलीस ठाण्यात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल. माण तालुक्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वळवाच्या पावसाने हजेरी लावल्याने परिसरातील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण. खासदार उदयनराजे भोसले कोरेगाव विधानसभा मतदारसंघ संवाद दौऱ्यावर असताना खटाव येथे कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट घेऊन लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार महेश शिंदे यांच्याशी सविस्तर चर्चा केली. सातारा लोकसभा निवडणुकीत उमेदवारीची अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया दिनांक 12 एप्रिलपासून सुरू होणार असून 19 एप्रिलला दुपारी 3 वाजेपर्यंत मुदत असणार आहे. तर 22 एप्रिलला दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत आहे. या सर्व प्रक्रियांवर CCTV तसेच व्हिडिओ शूटिंगच्या माध्यमातून लक्ष ठेवले जाईल. सर्वांनी आदर्श आचारसंहितेचे पालन करावे, अशी माहिती सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली. सातारा शहरातील गोडोलीकरांचा सामाजिक उपक्रम इतिहास घडवेल. आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी रक्तदात्यांचा सत्कार करून मानले आभार.